यावर्षी आपला पहिला नंबर पक्का आहे. कशावरून म्हणजे काय, आपली थीमच तशी आहे. अगदी बाप्पापासून सगळं कसं एकदम एन्व्हायर्नमेंट फ्रेंडली आणि डोळ्याचं पारणं फेडणारे देखील. राघव म्हणाला, तर तर गणपती पेपर मशेपासून बनवलाय. सांगूनही त्याला खरं वाटत नव्हतं. आणि तो दुसरा तर ट्युलिपचा बगीचा बघूनच वेडा झाला. पाकळीला हात लावून बघायला लागला. त्याचा विश्वासच बसत नव्हता की ती कागदाची आहेत. अरे गप्पा आवरा, कामं करा, ते ढोल बांधायचे राहिलेत बघा अजून. उद्या खोटी व्हायला नको मिरवणुकीच्या वेळी. आणि काय रे मुलांनो, तुम्ही पळापळी कसली करताय? अरे ती खुर्ची पडली बघ. नशीब कुणाच्या पायावर नाही पडली. अरे हा आवाज कसला? वारा सुटलाय वाटतं. पण एवढा? अरे पाऊस पण पडायला लागलाय. एकदमच जोराचा येतोय. आपलं लक्षच नाहीये. त्या गाणी लेझीमच्या आवाजात काही ऐकायला पण नाही आलं बहुतेक. अर्धा तास झालं तरी पाऊस थांबायची लक्षणे नाहीत. ओ नो, लाईट गेली. वाटलंच होतं. एवढ्या पावसात ते होणारच होतं. अरे काहीतरी बोला, बोलत राहा, ह्या काळोखात काही दिसत नाहीये. अरे अरे तो पुढचा खांब बघ कोसळतोय. हो ना, छप्पर पण इतकं वरखाली होतंय की ते उडूनच जाईल असं वाटतंय. समोर अचानक एवढा प्रकाश की आग कुठून आली? तेही पावसात. नक्की काय आहे ते? ओहो, वीज पडली समोरच्या नारळावर. राघवचा कापरा आवाजात अंधारात चिरत गेला. कोणी काहीच न बोलता जागच्या जागी तसेच ती जणू ताणून धरलेली ताडपत्री घेऊन उभे राहिले. तोंडावर आपटणाऱ्या पाण्याच्या, झोंबणाऱ्या वाऱ्याच्या पावलाजवळ साठत चाललेली तळ्याची तमा न बाळगता कधीतरी डोळे उघडले. हातपाय जागेवर आहेत का ह्याची जाणीवही गेली होती. उभ्या उभ्याही आपण झोपू शकतो हा साक्षात्कार प्रत्येकाला झाला होता. पुढचा मंडप पूर्णपणे कोलमडलेला, खुर्च्या आडव्या तिडव्या पडलेल्या, ट्युलिपचा बगीचा केसरचा मळा नावालाही शिल्लक नव्हते. पूर्ण लगदा झालेला. पोटात धस्स झालं. काळजाचा ठोका चुकला. बाप्पाकडे पाहिलं आणि विश्वास बसेना. एकीकडे सूर्य महाराजांनी निरभ्र आकाशात आगमन केलेलं. सोनेरी उन्हाची तिरीप त्या ताडपत्रीतून चुकार आतमध्ये येऊन बाप्पाच्या स्नेहल चेहऱ्यावर विसावली होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.